नमस्कार आणि विशेष बातमी पाहूया. अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक 35 लाखांची नोकरी नाकारून देशसेवेचा मार्ग स्वीकारणारे अधिकारी आहेत. कठोर परिश्रम, दृढ निश्चय आणि देशसेवेची उत्कट इच्छाशक्ती या गुणांनी एक सामान्य व्यक्ती किती मोठं यश संपादन करू शकते याचे ज्वलंत उदाहरण अकोला जिल्ह्याचे सध्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिले आहे. IAS आणि IPS सारख्या महत्त्वाच्या पदावर पोहोचणं सोपं नाही, पण अर्चित चांडक यांनी आपल्या अभ्यासाची, जिद्दीची चुणूक दाखवत हे स्वप्न सत्यात उतरवले आहे. मूळचे नागपूरचे असलेले अर्चित चांडक सुरुवातीपासूनच एक अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जायचे. त्यांनी JEE परीक्षेमध्ये देशात अव्वल क्रमांक मिळवून आपल्या उज्ज्वल भविष्याची मुहूर्तमेढ रोवली आहे. उच्च शिक्षण घेत असताना एका नामांकित कंपनीकडून त्यांना वार्षिक 35 लाख रुपयांची नोकरी देऊ करण्यात आली होती आणि अनेक तरुणांसाठी एक स्वप्नवत पॅकेज असले तरी अर्चित चांडक यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं होतं. त्यांनी ही एक आकर्षक नोकरी नम्रपणे नाकारली आणि देशसेवेचा मार्ग निवडण्याचा धाडसी निर्णय घेतला. या निर्णयानंतर त्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC परीक्षेची तयारी सुरू केली. त्यांच्या कठोर परिश्रमाचे फळ त्यांना लवकरच मिळाले. 2018मध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांनी UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांना देशात 184वी रँक मिळवून IPS अधिकारी होण्याचा मान मिळवला. आज अकोला जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून ते कार्यरत असलेले अर्चित चांडक हे केवळ कर्तव्यदक्ष अधिकारीच नव्हे, तर अनेक तरुण तरुणींसाठी एक प्रेरणास्थान आहे. उच्च पगाराची नोकरी सोडून समाजसेवेचा मार्ग निवडण्याची त्यांची कृती त्यांच्या निस्वार्थ भावनेचे आणि देशाप्रती असलेल्या असीम प्रेमाचं प्रतीक आहे. त्यांच्या या प्रवासाचे आणि यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे.